नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शंतनू दादा आपल्या रूममध्ये आलेला असतो. आता त्याला खूपच मार लागलेला असतो, त्यामुळे तो पटकन आता ड्रावरमध्ये काही मलमपट्टी करण्यासाठी बॉक्स काढतो. त्याच वेळेस रूममध्ये मंजिरी येते आणि मंजिरी लगेच शंतनू दादाला विचारू लागते, दादा अरे हे सगळं काय झालंय, तुला एवढं कसं लागलंय, बघू इकडे तो बॉक्स, मी करते मलमपट्टी, बैस बरं इकडे, असे म्हणत आता मंजिरी शंतनू दादाला तिथे कॉटवरती बसवते. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच त्यातला मलम आता शंतनू दादाच्या हाताला लावू लागते आणि विचारत असते, दादा आता मला तू खरं खरं उत्तर दे, हे सगळं कसं झालं सांग ना, काय केलंय कोणी? तेव्हा लगेच शंतनू लागतो, मंजिरी रस्त्याने चाललो होतो, धडपडलो आणि खाली पडलो म्हणून मला मार लागलाय. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, दादा अरे खोटं का बोलतोय माझ्याशी, खाली पडल्याने एवढा मार लागतो का, जणू कोणी तुला मारलंय असे व्रण उठलेत, उगाच खोटं बोलू नको. त्याच वेळेस शंतनू दादाला मात्र निक्कीच्या गुंडाने त्याला कसं मारलेलं असतं हे सगळे काही क्षण आठवू लागतात, पण तरीही तो गप्प असतो. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, दादा अरे सांग ना, बोल ना, तुझ्या मनात काय आहे? का लपवतोय माझ्यापासनं, खरोखर सांग ना. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी रायाची आई सुटून घरी आली ना, त्यांना डिस्चार्ज मिळालाय ना? तेव्हा मंजिरी लागते, हो. त्यावर लगेच शंतनू लागतो, म्हणजे त्या इकडे आल्यात का राहायला? मंजिरी आता हो म्हणू लागते. त्यावर शंतनू दादा म्हणू लागतो, म्हणजे रायाची आई हॉस्पिटलमधनं इकडे आली म्हटल्यानंतर राया इथेच राहायला येणार, बरोबर मंजिरी? आता मंजिरी पुन्हा हो म्हणू लागते. त्यावर लगेच शंतनू म्हणू लागतो, मग जर राया या घरात राहणार असेल तर मला या घरात अजिबात राहायचं नाही, मी निघतोय मंजिरी. आता मात्र मंजिरी आपल्या दादाकडे बघू लागते. त्यावर लगेच आता शंतनू लागतो, हो कारण या घरात एकतर राया राहील नाहीतर मी राहील, पण या घरातल्या सगळ्यांना रायाचीच पडलेली असते ना, सगळे राया राया करत असतात, माझी कुणाला काहीच किंमत नाही, त्यामुळे ज्या घरात आपल्याला किंमत नाही त्या घरात मला एक मिनिटही थांबायचं नाही, मी निघतोय मंजिरी, असे म्हणत आता शंतनू दादा मात्र तिकडनं थोडासा बाजूला जातो. आता लगेच मंजिरी लागते, थांब दादा, अरे का करतोय हे सगळं? तेव्हा शंतनू लागतो, हे बघ मंजिरी, सांगितलं ना, जर राया या घरात राहणार तर असेल तर मी या घरात राहणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे दादा, जर तुला इकडनं जायचं असेल तर ही मंजिरी तुझ्यासोबत यायला तयार आहे, माझा निर्णय झालाय दादा, तू म्हणशील तेव्हा मी तुझ्यासोबत यायला तयार आहे. आता शंतनू दादा मंजिरीकडे बघू लागतो आणि विचारू लागतो, मंजिरी खरं बोलतोय तू, तू माझ्याबरोबर येशील? तेव्हा मंजिरी लागते, हो दादा, आता खूप वेळा झालं, आता नाही, आता मी तुझ्याबरोबर येणार म्हणजे येणार, असे आता मंजिरीने ठरवलेलं असतं. तर इकडे आता मंजिरी रायाच्या रूममध्ये येते. आता झालेला सगळा प्रकार ती रायाला सांगू लागते, मीही आता रायाला सोडून दादाबरोबर जायचा निर्णय दादाला सांगितलाय. तेव्हा लगेच आता शंतनू दादाबरोबर मंजिरी कायमचं जाणार हे ऐकताच रायाला धक्का बसतो. तेव्हा राया लागतो, मिस अगं काय बोलते, खरंच तू परवा दादाबरोबर इकडनं सोडून जाणार आहे पंढरपूर?
तेव्हा मंजिरी लागते, हो राया, मला जावंच लागेल. मी दादाला अजून अशा अवस्थेत नाही बघू शकत. ती निक्की दादाला कसल्या कारणावरनं टॉर्चर करते, का एवढा त्रास देते हे आपल्याला अजून कळलं नाही. त्यामुळे अजून दादाला त्रास मी नाही बघू शकत. त्यामुळे प्लीज राया, मला माफ कर, मला जावं लागेल. तेव्हा राया लगेच मिस फायरचा हात हातात घेतो आणि मला लागतो, मिस फायर, पण हा राया तुझ्याशिवाय नाही जगू शकत ग, नाही राहू शकत. तेव्हा मंजिरी लागते, राया मीही तुझ्याशिवाय राहणं कठीण आहे रे, पण माझ्या दादासाठी, त्याच्या भल्यासाठी मला इकडनं जावंच लागेल. पण मला वाईट याचं वाटतंय की एवढे दिवस आपल्या हातात असूनही ती निक्की दादाला नेमकं टॉर्चर का करते, का ब्लॅकमेल करते, याचा शोध आपण नाही घेऊ शकलो, याचं वाईट वाटलं. कदाचित जर ते कारण कळलं असतं तर आपण इकडे दादाला थांबवू शकलो असतो किंवा हे सगळं छडा लावून आपण दादाला या संकटातनं बाहेर काढू शकलो असतो. पण आपलं दुर्दैवच खराब, आपण हे सगळं नाही शोधू शकलो ना. तेव्हा राया लागतो, मिस फायर, अजूनही आपल्या हातात एक मार्ग आहे, आपण अजूनही दादाच्या या संकटाचा मार्ग काढू शकतो. तेव्हा मंजिरी लागते, पण राया आता परवा आम्हाला निघायचंय, आता काय करू शकतो? आपण सगळा शोध घेण्याचा प्रयत्न केला पण नाही काही झालं ना. तेव्हा राया लागतो, हे बघ मिस फायर, आपल्याला आता ती निक्कीच या सगळ्याचं नेमकं काय कारण हे सांगेन, तीच या सगळ्याचा शोध लावून देऊ शकते. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे काय बोलतोय, ती कशाला सांगेन, ती माझ्या दादाला ब्लॅकमेल करते, टॉर्चर करते. तेव्हा राया लागतो, मिस फायर म्हणजे ती स्वतःच्या तोंडावर नाही सांगणार, पण तिच्याकडेच नक्की काहीतरी मार्ग निघणार. त्यासाठी मिस फायर आपल्याला आज रात्रीच त्या निक्कीच्या घरी जावं लागेल आणि सगळी काही चौकशी करावं लागेल. नेमकं या दादात आणि निक्कीत असं काय चालू आहे ज्या कारणामुळे हा दादा निक्कीचं एवढं सगळं ऐकतोय, आपल्याला हे शोधून काढावंच लागेल. पण मिस फायर यासाठी मला तुझ्या मदतीची गरज आहे, जर तुझी साथ असेल तर हा नक्की राया काहीतरी करू शकतो. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे, पण राया मला काय करायचं आहे? तेव्हा राया लागतो, मिस फायर आज रात्री तुला दादाचा मोबाईल घेऊन यायचं आहे. काही करून दादाचा मोबाईल जर आपल्याला भेटला तर निक्की नानांच्या नंबरवरनं म्हणजे या घराच्या पत्त्यावरनं ज्या काही नंबरवरनं दादाला कॉल करते ना तो नंबर माझा मित्र ट्रेस करेल आणि त्या निक्कीचा पत्ता आपल्याला मिळेल. आपण तिच्या घरी जाऊन चौकशी करू शकतो. त्यासाठी आपल्याला दादाचा मोबाईल हवा आहे. मिस फायर तुला काही करून आज दादाचा मोबाईल माझ्याकडे घेऊन यायचा आहे. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय बोलतोय, असं कसं मोबाईल देऊ शकतो दादा मला? नाही नाही नाही, मी नाही आणू शकत मोबाईल. तेव्हा राया लागतो, मिस फायर आपल्याला हे करावंच लागेल आणि त्यासाठी तुला तुझ्या दादाला झोपेच्या गोळ्या द्याव्या लागतील. एकदा का दादा झोपेच्या गोळ्या घेऊन झोपला की तो उठणार नाही, तोपर्यंत आपण रात्री आपलं काम करून घेऊ शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया. त्यावर राया म्हणू लागतो, मिस फायर यात सगळ्यात तुझ्या दादाचंच भलं होणार आहे, तो या संकटातनं बाहेर निघणार आहे, त्यामुळे प्लीज मिस फायर ऐक माझं. आता मंजिरीने रायाने सांगितल्याप्रमाणे तसंच केलेलं असतं.
तर इथे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. दादा आपल्या रूममध्ये बसलेला असतो. मंजिरी आता हळदीचं दूध बनवून दादाला घेऊन येते आणि दादाला म्हणू लागते, दादा हे घे हळदीचं दूध पे, तुला बरं वाटेल, तुझ्या जखमाही भरून निघतील. त्यावर लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी मला नको आहे काहीच. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा अरे नको विचार करू आणि कसले टेन्शन घेऊ नको बरं, मी सांगितलंय ना तू म्हणशील तसंच मी करणार. आपण परवा निघतोय, तू म्हणतोय ना परवा जायचं तर निघूया आपण परवा, नको टेन्शन घेऊ. तेव्हा शंतनू आता मंजिरीकडे बघू लागतो आणि मला लागतो, मंजिरी खरंच तू रायाला आणि इथल्या माणसांना सोडून माझ्याबरोबर येणार आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. त्यावर लगेच आता शंतनू लागतो, पण मागच्या वेळेस आणि मध्येच काही होणार तर नाही ना मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही दादा मी सांगितलं ना आपण परवा निघतोय, मला नाही थांबायचं इथे, मला तुझ्याबरोबर यायचंय, त्यामुळे तू काही विचार करू नको, चल बरं हे दूध पिऊन घे. आता शंतनू दादा लगेच ते दूध आपल्या हातात घेतो आणि आता तेवढं जे ग्लासभर दूध आणलेलं असतं ते सगळं संपवून टाकतो. मंजिरी मात्र दादाकडे बघू लागते. त्याच वेळेस शंतनू दादाला जरा झोप आल्यासारखं वाटू लागतो. तेव्हा तो मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी आज खूप थकल्यासारखं झालंय गं आणि झोपही येते डोळ्यावर, मी झोपू का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो दादा तू झोप, म्हणजे तुलाही आराम वाटेल, झोप पटकन. आता शंतनू दादा बेडवरती झोपलेला असतो. मंजिरी लगेच त्याच्या अंगावरती ब्लँकेट टाकते आणि तिकडनं बाहेर निघून जाते. आता थोड्याच वेळात मंजिरी मात्र शंतनू दादाच्या रूममध्ये आलेली असते. आता शंतनू दादा मात्र त्या गोळ्यांनी सुम्म झोपलेला असतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, रायाने सांगितल्याप्रमाणे आता दादा गाढ झोपलेला असेल, कारण त्या दुधात मी गोळ्या मिसळल्या होत्या ना, त्यामुळे आता मला दादाचा मोबाईल घेता येईल. असे म्हणत आता मंजिरी लगेच दादाच्या बाजूला जो मोबाईल असतो तो मोबाईल हातात घेते आणि तिकडनं रूमच्या बाहेर पडलेली असते. तर आता ठरल्याप्रमाणे मंजिरीला रायाकडे हा मोबाईल पोचवायचा असतो. मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस दरवाजात आता घोरपड येतो. आता मंजिरी बाहेर अंगणात पाऊल टाकताच घोरपडे येऊ लागतो, मंजिरी कुठे निघाली एवढ्या रात्री? आता मंजिरी पटकन आपल्या ओढण्यात मोबाईल लपवण्याचा प्रयत्न करते आणि घोरपडेला म्हणू लागते, तुला काय करायचंय? मी कुठेही जाऊ, काहीही करू, तुला काही प्रॉब्लेम आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, तसं नाही मंजिरी, एवढ्या रात्री तू कुठे चालली आणि असं एकट्या मुलीने एवढ्या रात्री बाहेर जाणं म्हणजे जरा अवघड आहे ना, कसले कसले लोक फिरतात, त्यामुळे जरा भीती वाटते म्हणून विचारतोय मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, घोरपडे त्याची तू काळजी करू नको, मी एका महत्त्वाच्या कामासाठी चालले. तेव्हा जय म्हणू लागतो, कसलं महत्त्वाचं काम आहे एवढं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला रायाला भेटायचे, तुला काही प्रॉब्लेम आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे, रायाच्या घरी रायाला भेटायला चालली, हे महत्त्वाचं काम आहे का? पण तुझ्या भाऊ रायाला सांगितलं का की तू रायाकडे चालली म्हणून? का नाही सांगितलं? नाही, तसं जर असेल तर मी जाऊन सांगतो तुझ्या भाऊ रायाला की मंजिरी रायाला भेटायला एवढ्या रात्री चालली म्हणून, एकटी ते पण. तेव्हा लगेच आता मंजिरी काही बोलणार तेच दरवाज्यातनं नाना येतात आणि म्हणू लागतात, त्याची काहीही गरज नाही, मंजिरी इकडनं जाऊ शकते, आमची परवानगी आहे तिला.
तेव्हा लगेच जेवण लागतो, नाना तसं नाही, पण कसं आहे एवढ्या रात्री बाहेर पडणं म्हणजे परवानगी पाहिजे ना भावाची. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, तिला तिच्या बापाची परवानगी आहे, त्यामुळे मंजिरी या असल्या माणसाच्या तोंडी लागायची गरज नाही, तू जा तुझ्या कामाला. आता मंजिरी मात्र तिकडनं मोबाईल घेऊन निघालेली असते. जय मात्र आता विचार करू लागतो, ही मंजिरी नेमकं एवढ्या रात्री रायाकडे गेली कशाला, याचा आता विचार चालू असतो. तर इकडे आता मंजिरी रायाच्या घरी आलेली असते. राया मात्र तिथेच अंगणात मिसफायरची वाट बघत असतो. ठरल्याप्रमाणे मिसफायर दादाला गुंगीचं औषध देऊन येणार होती, अजून कशी आली नाही. त्याच वेळेस मंजिरीचा आवाज येतो, राया राया. आता राया पटकन मिसफायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिसफायर आलीस तू, आणला का मोबाईल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो आणला मोबाईल, तू सांगितल्याप्रमाणे दादा झोपलाय आता, हे घे. आता राया लगेच त्या मोबाईलमधला नंबर आपल्या मित्राला पाठवतो आणि आता मिसफायरला म्हणू लागतो, मिसफायर आता तुला एक काम करायचं आहे, आता ही निक्की ज्या नंबरवरनं दादाला कॉल करते ना त्या नंबरवर तुला एक मेसेज पाठवायचा आहे की मला लवकरात लवकर भेटायला आहे. जणू काही शंतनू दादाने हा मेसेज पाठवला हे तिला वाटायला पाहिजे, त्यामुळे लवकरात लवकर शंतनू दादाने मेसेज पाठवला आहे असं तिला कळायला पाहिजे. कर पटकन मेसेज. आता मंजिरी लगेच मेसेज करते निक्कीला. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, हे बघ तोपर्यंत माझ्या मित्राने या निक्कीचा नंबर ट्रेस केला आहे आणि ॲड्रेसही पाठवला आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर या ॲड्रेसवरती पोहोचावं लागेल, कारण निक्की शंतनू दादाने भेटायला बोलावले म्हटल्यानंतर लवकरच घराबाहेर पडणार, आपल्याला वेळ वायाला घालून चालणार नाही, चल मेसबाहेर. असे म्हणत आता राया आणि मंजिरी दोघेही इकडे आता निक्कीच्या घरापर्यंत पोचले असतात. दोघेही आता खिडकीतनं डोकावून निक्कीकडे बघत असतात. निक्की मस्त आता आपल्या रूममध्ये ड्रिंक घेत असते. तेव्हा ती विचार करत असते, हा शंतनू नक्की आता परवा निघणार आहे ना मंजिरीला घेऊन, का आणखीन काही कुदबे काढणार आणि इकडेच थांबणार? नाही नाही नाही, काही करून या शंतनू आणि मंजिरीला मला या पंढरपुरातनं बाहेर काढावंच लागेल. त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल, कारण एकदा का ती मंजिरी रायापासनं दूर गेली की राया फक्त माझा होणार, फक्त माझा होणार. कधी एकदा ती मंजिरी आणि ते शंतनू इकडनं जातोय असं झालंय मला, असं आता मनाशीच विचार करत असतानाच आता लगेच निक्कीच्या मोबाईलवरती मेसेज येतो. आता लगेच निक्की बघते तर शंतनूने मेसेज केलाय, एवढ्या रात्री काय काम असेल, काय मेसेज आहे असे आता ती बघू लागते. तर इथे मंजिरीने मेसेज केलेला असतो, निक्की मला लगेच मंदिरा बाहे-, बाहेर पाठीमागे भेटायला ये, खूप महत्त्वाचं काम आहे, अर्जंट काम तुला सांगायचं आहे, त्यामुळे खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तू लगेच ये, हा पण रिटर्न कॉल करण्याचा प्रयत्न करू नको, मी म्हणूनच मेसेज केलाय असे म्हणत आता लगेच निक्कीला धक्काच बसतो. का बोलावलं असेल या शंतनूने मंदिराबाहेर, एवढं अर्जंट काय महत्त्वाचं काम असेल, याला काय सांगायचं असेल, अरे बापरे, असं आता तिला टेन्शन आलं असतं. त्यामुळे घाईतच आता निक्की मात्र लगेच मंदिराकडे शंतनूला भेटण्यासाठी निघालेली असते.
त्याच वेळेस आता निक्की आपल्या गाडीत येऊन बसते. तेव्हा ते ड्रायव्हर काका म्हणू लागतात, मॅडम एवढ्या रात्री कुठे जायचे? तेव्हा निक्की म्हणू लागते, मंदिराकडे घेऊन चल, चल पटकन. असे म्हणत आता निक्की मात्र आपल्या घराला कुलूप लावून तिकडनं निघालेली असते. आता निक्की जाताच मंजिरी आणि राया पटकन तिच्या घराच्या दरवाजाजवळ येतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तिने तर कुलूप लावलंय, आता कसं आपण आतमध्ये जायचं? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस वायर ही असली शंभर कुलपं या रायाने तोडलीत, तू नको टेन्शन घेऊ, तुझ्या डोक्याला पिन असेल ना दे पटकन ती. आता मंजिरी लगेच आपल्या डोक्याला जी पिन लावलेली असते ती रायाच्या हातात देते. राया पटकन आता त्या पिनेने बरोबर ते कुलूप तोडतो आणि दोघेही आता घरात आलेले असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया पटकन आतमधनं दरवाजा लावून घे, ती निक्की केव्हाही येऊ शकते, आपल्याला लवकरात लवकर शोध शोध सुरू करावं लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मिस वायर, शोधाशोध तर व्हायलाच पाहिजे, नक्कीच काहीतरी पुरावा या नक्की निक्कीच्या घरात आपल्याला सापडणार. असे म्हणत आता राया आणि मंजिरी दोघेही ड्रावर वगैरे सगळं काही शोधाशोध सुरू करतात. आता मात्र कुणालाही काहीही सापडत नसतं. त्या ड्रावरमध्ये काही फायली असतात त्याही मंजिरी बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस वायर अगं काही मिळतं की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही ना राया, अरे काहीच मिळत नाही, तुला काही मिळालंय का? त्यावर राया म्हणू लागतो, नाही ना मिस वायर, मलाही काही मिळत नाही. दोघेही आता शोधाशोध सुरू करत असतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, मिस वायर नक्कीच काहीतरी असणार जे आपल्या हाती लागलं पाहिजे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, अरे चोर कितीही सतर्क असला ना तरी त्याचा एक ना एक पुरावा कुठेतरी मागे पडलेलाच असतो आणि तो पुरावा आपल्याला शोधायचा आहे म्हणजे शोधायचा आहे, ते पण निक्की येण्याआधी हा. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मिस बाहेर तुला इथे कुठे डस्टबिन दिसली का गो? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मगाशी त्या कोपऱ्यात होती, थांब मी आणते. असे म्हणून आता मंजिरी ती डस्टबिन आणण्यासाठी तिकडनं बाजूला जाते. त्याच वेळेस आता इकडे निक्की मात्र शंतनूने मेसेज केल्याप्रमाणे आता मंदिराबाहेर त्याला भेटण्यासाठी आलेली असते, पण इकडे शंतनूचा कुठे पत्ताच नसतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, असा कसा आहे हा शंतनू, खूप महत्त्वाचं काम आहे म्हणाला, मग इकडे अजून कसा पोचला नाही? मी त्याला भेटण्यासाठी आले, कुठे राहिला असेल हा, याला कोणी अडवलं तर नसेल ना, काय झालं असेल, असा विचार आता तिच्या मनात आलेला असतो. तेव्हा निक्की पटकन आपला मोबाईल हातात घेते आणि म्हणते की नाही मी शंतनूला कॉल करते, पण नको, त्याने मेसेजमध्ये सांगितलं होतं की रिटर्न कॉल करू नको, म्हणून तर त्याने मला मेसेज करून हे कळवलं आहे ना. नाही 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 नक्कीच काहीतरी गडबड दिसते, पण काय गडबड असेल, मी काय करू आता, कसं या शंतनूशी पोहोचू? त्यावर लगेच आता तिला आठवतं की हे काम जय घोरपडे करू शकतो. असे म्हणत आता निक्की पटकन जय घोरपडेला फोन लावते आणि आता जय फोन उचलतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय तुला एक काम करायचं आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, कोण मी? तेव्हा निक्की म्हणू लागते, कोण मग तू नाही तर कोण? अरे तो शंतनू कुठे घरी आहे की नाही ते बघ जाऊन पटकन. आता लगेच जय शंतनूच्या रूममध्ये येतो आणि बघतो तर शंतनू घरात झोपलेला असतो. तेव्हा निक्कीला धक्का बसतो, काय शंतनू गाढ झोपलेला आहे, त्याने मला आत्ता मेसेज केला आहे मंदिराबाहेर भेटायला ये म्हणून, आणि मग तो असा कसा झोपू शकतो? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तो झोपलेला आहे, मग आता पुढे काय झालं मला कसं कळणार? तेव्हा निक्की म्हणू लागते, त्याचा मोबाईल कुठे बघ बरं. तेव्हा जय आजूबाजूला बघू लागतो, तर आता त्याचा मोबाईल तिथे नसतो. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की त्याचा मोबाईल इथे कुठेच नाही आहे, आता मंजिरीने नक्कीच मोबाईल नेलाय याची शंका आता निक्कीला आलेली असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय याचा अर्थ मेसेज मंजिरीने केलाय शंतनूच्या मोबाईलवरनं, नक्कीच काहीतरी गडबड वाटते हा. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मगाशीच ती मंजिरी रायाला भेटण्यासाठी घराबाहेर पडली आणि तिच्या हातात मोबाईलही होता, तो नक्कीच या शंतनूचा होता, ही खात्री मला पटली बरं का. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, असं असेल तर मग त्या दोघांनी मला घराबाहेर काढण्यासाठी हे सगळं केलंय, त्यामुळे मला लगेच माझ्या घरी पोचावं लागेल, असे म्हणत आता निक्की घाईतच आपल्या घरी निघालेली असते. तर इकडे आता मंजिरीने ती डस्टबिन आणताच आता रायाने ती डस्टबिनमध्ये जे काही कागद वगैरे असतात ते खाली ओतलेले असतात. आता दोघेही त्यात काही सापडतं की नाही हे बघत असतात. त्याच वेळेस आता रायाला मात्र निक्कीचं नागपूरचं तिकीट त्यात सापडतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस वायर अगं हे बघ निक्कीचं नागपूरचं तिकीट आहे, निक्की नागपूरला का गेली असेल, एवढ्या लांब काय काम असेल तिचं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, ती कशाला गेली असेल तिकडे? आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया चल आपल्याला अजून शोध घ्यावा लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस वायर आणि तुझा दादा तुला घेऊन कुठे जाणार होता? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नागपूरला. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मिस वायर कळलं का तुला काही? अगं तुझा दादाही तुला घेऊन नागपूरला जाणार होता, ही निक्की जेलमधनं सुटून नागपूरला गेली होती, नक्कीच तुझा आणि तुझ्या दादाचा या निक्कीशी नागपूरचा काहीतरी संबंध आहे आणि आपल्याला ते शोधून काढावंच लागेल. त्याच वेळेस आता बाहेर निक्कीची गाडी आलेली असते. आता मंजिरी आणि राया दोघेही घाबरतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे निक्की आली, हा सगळा पसारा आता काय करायचं? निक्की आता धावतच लगेच दरवाजा उघडून रूममध्ये येते. तोपर्यंत राया मंजिरीने सगळा पसारा साफ करून दोघेही आता एका टेबलच्या आड लपून राहिलेले असतात. आता मंजिरी मात्र एकदम रायाच्या अंगावरती असं चिटकून बसलेली असते. आता राया मात्र मिस वायरकडे प्रेमाने बघत असतो. मंजिरी आता रायाच्या खांद्यावरती असं हात ठेवून घाबरतच आता रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच आता निक्की रूममध्ये येते, आजूबाजूला बघू लागते. तिला शंभर टक्के डाऊट असतो की राया मंजिरी इथेच असणार आहे. ती आता आजूबाजूला बारीक बघू लागते. त्याच वेळेस हळूच मंजिरी रायाला म्हणू लागते, राया मला खूप भीती वाटते, आज आपण पकडले जाणार आहोत बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस वायर तू अजून या रायाला ओळखलं कुठे? अगं एक प्लॅन फेल झाला म्हणून काय झालं, या रायाचा दुसरा प्लॅन रेडी असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय, कुठला दुसरा प्लॅन, मला काहीच माहिती नाही. त्याच वेळेस आता हळूहळू दबक्या पावलाने निक्की मात्र त्या टेबलकडे येत असते.
आता मंजिरी मात्र हळूच डोकावून बघते तर निक्की आता तिकडेच येत असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे ती इकडेच येते, आता आपण पकडले जाणार आहोत, आता काय करायचं? राया पटकन मिसवायच्या तोंडावरती हात ठेवतो आणि तिला गप्प करतो. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, निक्कीला इथे जवळ तर येऊ दे, बघ लगेच आपला प्लॅन सुरू. आता लगेच निक्की त्या टेबलजवळ येऊन डोकणार. तेच लगेच आता पाठीमागच्या खिडकीला कोणीतरी दगड मारतं. त्या खिडकीची काच फुटलेली असते. निक्की लगेच पाठीमागे वळून बघते, कोण असेल, ही काच कशी फुटली असे म्हणत आता निक्की धावतच लगेच घराच्या पाठीमागे जाते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया ती गेली, चल पटकन आपण इकडनं निघूया असे म्हणत आता राया मंजिरी दोघेही त्या रूममधनं बाहेर निघणार. तेच आता तिथे दरवाजाच्या बाजूलाच टेबलवरती काही गोळ्यांचे खूप पॉकेटे ठेवलेले असतात. आता त्या पॉकेटकडे लगेच रायाचं लक्ष जातं. एवढ्या गोळ्या एवढ्या गोळ्या निक्कीच्या घरात काय करतायत? असं कोण माणूस आहे जे आजारी आहे आणि निक्की त्याला गोळ्या पुरवते? नाही नाही नाही, नक्कीच या आजारी माणसाचा आणि दादाचा काहीतरी संबंध दिसतोय आणि म्हणूनच हेच काहीतरी कारण दिसतंय. आता मला याचा शोध घ्यावाच लागेल असे रायाने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता या सगळ्याचा शोध घेण्यासाठी रायाने मात्र आता ड्रायव्हरचं रोल धारण केलेला असतो. आता मात्र निक्कीचा ड्रायव्हर आपल्याला या सगळ्यापर्यंत पोचू शकतो हे मात्र रायाच्या लक्षात आले असतं. रायाने आता ड्रायव्हरचं रूप घेऊन आता निक्कीच्या ड्रायव्हरबरोबर गप्पा मारायला सुरुवात केली असतात. दोघेही मस्त चहा पित असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मी तुम्हाला कधीतरी नागपूरला बघितल्यासारखं वाटतंय. तेव्हा लगेच आता निक्कीचा ड्रायव्हर म्हणू लागतो, हो हो बघितलं असेल, मी चार ते पाच वेळा एवढ्यात गेलोय ना नागपूरला. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, हो का, एवढ्या वेळा कशाला जाता एवढं लांब तुम्ही? त्यावर लगेच तो ड्रायव्हर म्हणू लागतो, आमच्या मॅडम तिथल्या पिंपळवाड्यातल्या ना एका बाईला भेटायला जातात, म्हणून मला त्यांना घेऊन तिकडे जावं लागतं. आता मात्र लगेच रायाला मोठा पुरावा लागलेला असतो. पिंपळवाड्यात ही निक्की कुणाला भेटण्यासाठी जाते, नेमकं ती बाई कोण असेल, आता हे आपल्याला शोधून काढावंच लागेल असे म्हणत राया मात्र मिसफायरकडे येतो आणि म्हणू लागतो, मिसफायर, ही निक्की पिंपळवाड्यातल्या एका बाईला आठवड्यातनं चार वेळा भेटायला जाते, ती बाई नेमकं कोण असेल? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय पिंपळवाडा म्हणजे तिकडे तर माझी वहिनी राहते, याबद्दल वहिनीला नक्कीच माहिती असेल असे म्हणत आता लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर मग तू लगेच तुझ्या वहिनीला कॉल कर आणि आपण तिला विचारून घेऊया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया अरे वहिनीचा नंबर बदलला गेलाय आणि नवा नंबर माझ्याकडे नाही आहे, मला तो दादाकडनं घ्यावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर मग लगेच हे काम तू कर. आता मंजिरी शंतनू दादा जवळ येते आणि दादाला म्हणू लागते, दादा माझ्या लाडक्या वहिनीबरोबर मला बोलायचे, आता मला तिच्याकडे जायचे म्हटल्यानंतर तिला काहीतरी आवरावर करायला सांगावे लागेल की नाही, मला फोन लावून दे. आता मात्र शंतनू दादाला काय बोलावं काही सुचत नाही. तो म्हणू लागतो, ठीक आहे मी फोन लावतो आणि मीच बोलतो. आता लगेच शंतनू आपल्या बायकोच्या म्हणजे कावेरीच्या मोबाईलवरती फोन लावतो. तर इकडे कावेरीला मात्र निक्कीने किडनॅप केलेलं असतं, बांधून ठेवलेलं असतं.
आता शंतनूचा फोन येताच कावेरी फोन उचलते. आता फोन उचलताच लगेच मंजिरी दादाच्या हातनं फोन हिसकावून घेते. त्याच वेळेस इकडनं कावेरी घाबरतच शंतनूला म्हणू लागते, कुठे तुम्ही, कधी निघणार आहे नागपूरला, लवकर निघा. आता मात्र आपल्या वहिनीचा हा आवाज ऐकताच मंजिरीला मात्र सगळं काही कळलेलं असतं. नेमकं कावेरी कुठल्या अवस्थेत असेल, ती निक्कीकडे आहे का, हे आता राया कसं शोधणार आणि आता शंतनू दादाला या निक्कीच्या तावडीतनं कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.